धनतेरसच्या दिवशी अमरावती शहरातील जयस्तंभ चौकावर ग्राहकांसाठी खास सुवर्ण संधी साकारली गेली आहे. एकता आभूषणच्या स्वर्ण महाकुंभ योजनेत सोने खरेदी केल्यावर ग्राहकांना मोफत चांदीसह अनेक आकर्षक ऑफर्स मिळत आहेत.
एकता आभूषणच्या जयस्तंभ चौक शाखेत एक ऑक्टोबर पासून आठ नोव्हेंबर पर्यंत स्वर्ण महाकुंभ योजना सुरू करण्यात आली. या योजनेत ग्राहक जेवढे सोने खरेदी करतात तेवढ्याच वजनाची चांदी मोफत मिळते. तसेच डायमंड ज्वेलरीवर मेकिंग चार्जेसवर पन्नास टक्के सूट दिली जात आहे. ग्राहकांसाठी आणखी एक खास ऑफर म्हणजे प्रत्येक खरेदीवर एक लकी कुपन दिला जातोय, ज्याचा रोज सायंकाळी साडेसात वाजता लकी ड्रॉ उघडतो. एका लकी विजेत्याला गोल्ड कॉइन जिंकण्याची संधी मिळते. धनत्रयोदशीच्या दिवशी ग्राहकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली आणि स्वर्ण महाकुंभ योजनेला जबरदस्त प्रतिसाद मिळत आहे. योजना एकता आभूषणचा परतवाडा, अकोला, अमरावती आणि यवतमाळ या ठिकाणीही सुरू आहे, ज्यामुळे विदर्भातील ग्राहक या सुवर्ण संधीचा लाभ घेऊ शकतात.
दिवाळी धनत्रयोदशी आज सोने चांदी आभूषण खरेदी करणाऱ्याची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि आज एकता आभूषणमध्ये अ, स्वर्णकुंभ योजना सुरू झाली आहे. स्वर्ण महाकुंभ योजनेमध्ये आपल्याला जर आपण एकता आभूषण जयस्तंभ चौक या ठिकाणावरून खरेदी केली तर आपल्याला या ठिकाणी खरेदीवर एक लकी कुपन मिळणार आहे आणि त्याच्यावर आपल्याला एक गोल्ड कॉईन जिंकण्याची संधी आहे. ही संधी आपण गमावू नका. दिनांक एक ऑक्टोबरपासून आठ नोव्हेंबरपर्यंत चालणाऱ्या या योजनेमध्ये कशा प्रकारे ही योजना आहे आपण जाणून घेऊया. एकता आभूषणचे जे जे इथे प्रबंधक आहेत, काय त्यांच्या प्रतिक्रिया, काय तुमचं नाव?
नरेंद्र गावंडे.
सोडतो.
हॅलो, नरेंद्र गावंडे. आज धनत्रयोदशीनिमित्त सगळ्या अमरावतीकरांना, सगळ्या महाराष्ट्रातील लोकांना सगळ्या हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्याकडे स्वर्ण महाकुंभाची जी योजना चालू आहे, त्यांनी सगळ्या कर सगळ्या कस्टमरांना किंवा सगळ्या कर लोकांना मी सांगू इच्छितो की त्यांनी याचा जरूर लाभ घ्यावा. कारण यात कसं आहे, यात तुमचं बेनिफिट असं आहे की जेवढं सध्या आता एक ऑक्टोंबरपासून चालू झालेली योजना आहे ही आठ तारखेपर्यंत, यात जेवढं सोनं खरेदी कराल तेवढ्या सोन्याच्या ह्याच्यात तुम्हाला तेवढी चांदी फ्री आहे. समजा आता तुम्ही शंभर ग्रॅम जर सोनं खरेदी केलं तर शंभर ग्रॅम तुम्हाला चांदी पण फ्री मिळते आणि एक गोल्ड कॉईन पण उपलब्ध होतो रोज. तुमच्या या योजनेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा हीच विनंती.